हॅलो नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मस्त पूजा झाली आहे, तर सर्वात आधी सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. गौरव,
हॅपी दिवाळी.
तर आजचा हा स्पेशल ब्लॉग बनवते मी एक नवीन. आता मी वसुबारस म्हणजे पूजा केली, तर जेवढ्या गोष्टी आहेत आमच्याकडे अवेलेबल आज तुम्हाला माहिती आहे. तर आणि लाईटिंग केली ती पण दाखवते. घरामध्ये दिवे लावलेत, आम्हाला एका इंडियन स्टोअरमध्ये दिवे पणत्या पण मिळाला, तर ते पण लावलेत आणि असं सगळं दाखवणार आहे मी. आणि मला सांगा आमचं घर कसं दिसतंय, तर मी आता तुम्हाला दाखवते. तशा मस्त पणत्या लावल्यात आणि तुम्हाला इकडे बाहेर दिवे लावता येत नाही, तुम्हाला जे पण करायचं ते घराच्या आतच करावं लागतं. सो मग मी हॉलचं एंट्रन्स म्हणून मेन घराचं इथे आतमध्ये पणत्या लावल्यात. त्याच्यानंतर इकडे बाप्पाच्या इथे मस्त आज वसुबारस आहे म्हणून मस्त पूजा केली. आणि ह्या थोड्याशा अशा आम्ही काय म्हणतात त्याला माळा आणलेल्या फुलांच्या त्या लावल्यात मस्त. इथे असे नकली दिवे लावून दिलेत इकडच्या साईडला. त्याच्यानंतर अजून पणत्या लावल्यात त्या पण दाखवते. आणि इकडे लावली अशी छान मस्त अशी माळ. हॉलची विंडो, आमची हॉलचीच विंडो काय म्हणतात मेन लिव्हिंग रूमची विंडो, इथे आम्ही माळ लावली. त्याच्यानंतर इम्पॉर्टंट झेंडूच्या माळा, ह्याच्याशिवाय दिवाळी कशी पूर्ण नाही होत. आणि इकडे असे लावलेत मी परत दिवे. आणि मला माहिती नाही इथून दिसतंय की नाही तुम्हाला, एकच सेकंड. आम्ही आमच्या गॅलरीमध्ये पण लावलेली आहे अशी माळ मस्त मस्तपैकी. थोडंसं डेकोरेट तुम्हाला सगळीकडे दिसेल पण आता, कारण विंटरमध्ये हे लोक मस्त अशी बाहेर लाईटिंग्स करतातच, कारण की त्याच्यानंतर सुरू होतं क्रिसमस वगैरे त्याच्यामुळे. आणि आपली दिवाळी तर आहेच. तर कसं वाटतं आमचं घर सांगा मला. आणि बाय the way इकडे आल्यावरती आम्हाला माहिती की कंदील तर मिळणार नाही कुठे, तर म्हणून आमचा सगळा चाललेला आहे आटापिटा कंदील बनवायचा.
येस.
तर आम्ही आता जस्ट आजचं तर झालं आहे म्हणा, वसुबारस दिवाळी तर सुरू झाली आहे, पण मी म्हटलं गौरवला की आपण करूया म्हणून कंदील. सो आता आम्ही दोघं बनवणार आहोत कंदील आणि मग तुम्हाला फायनल प्रोडक्ट पण दाखवू. बाकी पेपर्स वगैरे तर मिळालेत आम्हाला इथे असे, आणि बाकी गोष्टी तर मिळाल्यात. तर मी म्हटलं चला बघूया आता कसा बनतो आमचा कंदील, आणि झाला की पण मी दाखवेनच तुम्हाला. ओके. पण मला आहे ना खूप जास्त घरच्यांची आठवण येते, कारण की माझी पहिली दिवाळी आहे घरच्यांपासून दूर अशी, त्याच्यामुळे. पण ठीक आहे, तरी पण छान वाटतंय. मी ते ॲटमॉस्फिअर क्रिएट करायचा.
ओ नादान परिंदे घर आजा, घर आजा, घर आजा.
तर मी ट्राय केलं आहे की क्रिएट करायचं ते ॲटमॉस्फिअर असं इथे घरामध्ये. मला खूप छान वाटतंय म्हणून ते सगळं केल्यामुळे, ते पणत्या लावल्यामुळे, पूजा केल्यामुळे छान वाटलं असं. म्हणजे तुम्ही कुठेही असला तरी ते तुम्ही करू शकता.
तुम कितना भी ट्राई कर लो, बनी कुछ ना कुछ छूट ही जाता है.
हां, तर ते आहे, थोडंफार सोडून काय सोडावं लागतं काही गोष्टींसाठी, काही मिळवण्यासाठी.
थोड़ा लगता है.
सो ते चालायचंच, पण तरीसुद्धा आपण छान छान दिवाळी अशी मस्त एन्जॉय करूया. बाय the way आणि मी फराळ पण बनवलं आहे, तर त्याचे पण छोट्या छोट्या क्लिप्स केल्यात मी, त्या पण ब्लॉगमध्ये टाकून देईल, कारण की पूर्ण रेसिपी वगैरे नाही शूट केली. म्हणजे जेवढं बऱ्यापैकी मला येतं बनवायला, तर त्या गोष्टी काही मी बनवल्यात, तर त्याच्या क्लिप्स काढल्यात, त्या पण मी टाकेन. तर चला आम्ही आता कंदील बनवतो आणि मग तुम्हाला दाखवतो फायनल प्रोडक्ट कसं बनता येते. ओके, तर बाय बाय बोल बच्ची.
Hey do.
Hello, तर काल झाली वसुबारस आणि आज आहे धनत्रयोदशी म्हणजे धनतेरस. आणि आता गौरव नाही आहे, आत्ता वाजलेत आमच्या इकडचे 6:30. तर मी दिवे लावायची तयारी करते, इथे पण त्या दिसत आहेत तुम्हाला. आणि मग धनत्रयोदशीला जशी माझ्या घरी पूजा करायचे, म्हणजे आपलं अख्खे धणे, त्याच्यानंतर तुमची लक्ष्मी आणि धन्वंतरी देवीची पूजा होते आज. तर माझ्याकडे तर फ्रेम नाही आहे ती देवीची, तर घरातली आपली देवी आहेच देवाऱ्यातली, आणि त्याची पूजा करणार आहे मी. आणि आमचा कालचा आकाशकंदील अजून पेंडिंग आहे, तर मला वाटतं आज रात्री झोपेपर्यंत तरी तो होईल कंप्लीट, कारण की तो अजून ह्याच अवस्थेमध्ये आहे असाच. तर बघूया. आणि ही लाईटिंग वगैरे कालचीच मस्त लावली. आता मी दिवे लावून घेते आणि पूजा करून घेते, मग मी तुम्हाला परत भेटते. हां, तर मी दिवे लावून घेतलेत आता आणि पूजा पण केली आहे, जी की मी तुम्हाला आता दाखवते. जेवढ्या गोष्टी होत्या त्याच्यामध्ये मस्त अशी आपण पूजा मांडली आहे आणि आता मी तुम्हाला ती दाखवते. दिवे पण लागलेत, दिवे पण दाखवते. तर आता इथे मस्त दिसत आहे तुम्हाला की फराळ जो मी बनवला, चकली सोडून चिवडा, शंकरपाळी, बेसनचे लाडू मी बनवलेत. आणि त्याच्यानंतर इकडे तुम्हाला दिसेलच छोटीशी पूजा केली आहे लक्ष्मीची. त्याच्यानंतर इकडे धने ठेवलेत आणि आपली लक्ष्मी, पैसा ज्याची भरभराट सगळ्यांच्या घरी हो आणि समृद्धी, चांगलं आरोग्य सगळ्यांना मिळो अशी प्रार्थना आपण सगळे करूया. आणि छोटीशी पूजा केली धनत्रयोदशीच्या दिवशी. आणि कालप्रमाणेच आजही दिवे लावलेत दारामध्ये, त्याच्यानंतर इकडचा पण रूममध्ये, इकडचा इथे गॅलरीच्या एंट्रीला असे छोटेसे आणि इकडे आपली लाईटिंग. बस, कसं वाटतंय ते नक्की सांगा. आणि आपला आकाशकंदील आता बनवतो आम्ही, आज रात्री नक्की बनवू. आणि ही पूजा. तर चला, मी आता भेटते तुम्हाला नंतर. बाय.
नमस्कार मंडळी, सुषमाने तुम्हाला म्हटलेलं की मी बाहेर गेलेलो तर हां, मी मीच्या घरी गेलेलो जरा असं त्याचं शिफ्टिंग वगैरे करायसाठी. मग आणि दिवाळी आहे तर थोडीफार लायटिंग वगैरे करून आलो. आणि ओ वहिनी, काय बोलणार?
मी अशी चाल नाही करत.
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी सगळ्यांना, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅपी दिवाळी सगळ्यांना, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि आज आमच्याकडे एक मस्त खास मेहमान येणार आहे, छोटीशी. तर तिला पण आम्ही ट्राय करू. जर म्हणजे माहिती ना, आपल्या इथे कदाचित नाही दाखवत लहान पोरांना असा ब्लॉगमध्ये किंवा असा फोटोमध्ये, पण जर जमलंच तर नक्कीच घेऊ तिला. मस्त छोटीशी येणार आहे. तर तिची गौरी काय करणार आहे ते पोलीस
औक्षण करणार.
ऑप्शन करणार आहे, हो, तर ते करणार आहे. तर चला भेटूया पुढे मग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आम्ही आता जेवण पण बनवतोय. आम्ही म्हणजे गौरीनेच तयारी केली, तीच करते.
येस, मी
मी फक्त आता थोडा वरच्यावर मदत करते. ठीक आहे,
हां, तर मग ते आल्यावरती आम्ही दाखवणार आहे आणि जेवणामध्ये काय काय आहे ते पण मी दाखवते.
ते पण दाखवू. बाय.
सो फायनली आमच्या घरी कोण पाहुणे येणार आहे तर तुम्हाला कळलंच असेल. तर मीत वैशालीची मुलगी म्हणजे आमची लक्ष्मी छोटूशी रुही, तर ती फर्स्ट टाईम घरी येत होती. तर मग मी तिचं छानसं असं औक्षण केलं. वैशाली पण पहिल्यांदा येत होती, मग छान औक्षण करून त्यांना घरात घेतलं. आत्ता आमचा ना उरलेला कंदील आमचा मित्र बनवतोय. त्याच्यामध्ये त्यांनी काय काय घेतलं मी दाखवते तुम्हाला. नाईफ, उलाटणं, त्याच्यानंतर चॉपिंग बोर्ड आणि कैच्या एवढ्या.
कैचा
Easy solution.
काही इझी बिझी नाही आहे.
मैंने कैची नहीं यूज़ की है.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आणि आमचा कंदील बनतोय अजून. आता त्याच्यावरती मध्ये मध्ये आम्ही अशा टिकली लावून दिली.
नहीं नहीं, कैची यूज की थी, लेकिन प्रॉब्लम हो रहा है कि कैची सही नहीं है.
हे बघ, आता परत चाकूचा उपयोग चालू आहे. तर बघूया आपण फायनल प्रोडक्ट बनतंय का नीट. Okay,
Please do not try this at home.
आता फायनली आमच्या कंदीलमध्ये दोन लोक काम करतायत बनवायला. तर माहिती नाही आता केव्हा ते बनेल. फायनल प्रोडक्ट बनता बनता वाजलेले 11, कारण की आमचं जेवण पण झालं.
थोड़ा ऊपर ले, थोड़ा ऊपर ले, ऊपर ला उसको, इसको इधर इधर से धक्का मार उसको.
आणि अशा प्रकारे चालू आहे.
हाँ,
आणि आमच्या तिकडे इकडं बेबी पण झोपत आहे.
और लेना.
चालू.
तर आता आमचा कंदील किती रेडी झाला आम्ही दाखवतो. आता आमचे फ्रेंड्स पण गेले जेवण करून वगैरे मस्त. मेनू तुम्हाला सांगितलं नाही, जेवताना पण व्हिडिओ मी घेतला नाही, विसरून गेलो. तर मस्त आज बनवलेलं मटार पनीर, चपाती, भाजी, वरण भात आणि सोबत आमचा फराळ होतच.
हो,
आणि आता मी तुम्हाला दाखवते की जेवढा
फायनली म्हणजे सर आम्ही मेहनत घेतली, पण मी येऊन पण फायनली थोडीफार मेहनत घेतली.
हेल्प केली त्यांनी आणि झाला फायनल.
हा, खूप छान केलं ऍक्च्युली तरी पण.
म्हणजे बाकी सगळं करणं मी म्हणेल की खूप ऑर्डिनरी आहे आणि तुम्ही घरी कंदील करणं ते पण बाहेर देशात राहून हे एक्स्ट्रा ऑर्डिनरी थिंग आहे.
हा. येस.
तर बघा आमचा कंदील वाटतं ना एकदम ट्रेडिशनल कंदील आपला जो आपण इंडियामध्ये लावतात किंवा महाराष्ट्रात बेसिकली जास्त लोक लावतो आपण.
सो
तर आमचा कंदील रेडी. आणि फायनली आम्ही आता तो उद्या लावून देऊ, म्हणजे हे डन झालंय टास्क, बनवून तरी झालेला आहे तो. आता फक्त तो उद्या लावून देऊ एका ठिकाणी मस्तपैकी घरामध्येच. झालं. ब्लॉग खूप मोठा झालाय, तर असं करूया आपण हा ब्लॉग इथेच थांबूया आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगपर्यंत. तोपर्यंत
तोपर्यंत stay tuned, like, share, subscribe to Sushma in Sweden. आणि आमचा कंदील कसा बनला सांगा.
आणि सगळ्यांना दिवाळीच्या
खूप खूप शुभेच्छा.
चला आता कमेंट करा, सांगा आमचा कंदील कसा झालाय. तोपर्यंत बाय.
बाय.